बापा काय धूळ आहे या फ्रीजवर रे देवा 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 देवा. आ किती धूळ आहे हो बापा. आ अशीच काम करते का हे रोशनी हो बापा? आ काय होय हे, एवढं धूळ असून नाही त्या धूळले पुसत नाही, ते फ्रीज साफ करत नाही अंदरचं काही. आ भेंड्या किती दिवसाच्या पडल्या आहेत ह्या फ्रीज मध्ये. आ काय काय पडून गेल्या, पण ते भेंड्या नाही फेकल्या का ते कारले नाही फेकले बापा. काय करते असे काम करते. ज्योतिताई रे फ्रीजवरची धूळ दिसून राहिली, स्वतःच्या दिमागावर पडलेली धूळ नाही दिसून राहिली. इले काय पाहिजे एवढं? आज चुपचाप जाऊन झोपाव ना आपल्या रूम मध्ये. आ सगळं आयत आयत भेटून राहिलं, आयत आयत खाऊ दिवस आयत. काय ले माय मागं लागते तर काय माहित का मागं लागाले बिनकामाची धूळ आहे म्हणते याच्यावर ना त्याच्यावर. आ आता लहान लेकराच्या घरात होते इकडलं तिकडं तिकडलं इकडं. आई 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 हे रोशनी कुठे गेली बा? तुमच्या मागच आहे जी मी. ज्योतिताई काय म्हणून राहिलंय बोल ना. मागच आहे म्हणून मग काय म्हणता, भेटतो काय तुले मी? आ तिकडल्या रूम मध्ये जाऊन पाहिलं किती पसारा आहे, नुसता पसाराच पसारा पसाराच पसारा पसारा राहिली. इकडे पसारा. आ त्या फ्रीजवर पाहिलं किती धूळ आहे बसलेली. कधी साफ केला होता का? साफ करतो का नाही करत? त्या फ्रीज मध्ये भेंड्या पाय किती दिवसाच्या पडून आहे, कधी साफ करतो बा? आई एवढी काय म्हणजे तुला काही दिवस आहे काही वावरात तर जातच नाही कामाले, घरीच तर आहे चोवीस घंटे, म्हणजे घरचं काम आहे करायला तुला नेट लागते. ज्योतिताई सकाळल्यापासून उठली तर पासून करतच राही तुझी. आ आता लेकर आहे दोन दोन घरी, माई पोरगी इकडलं तिकडं तिकडलं इकडं सामान टाकते. सकाळी किती उचलून ठेवलं, झाडझूड केली, सगळं लावलू केलं, तरी पण स्माइलीने इकडं तिकडं तिकडं इकडं सामान फेकफाक करते ती आता. आ तिला खेळू देतो, खेळल्यावर मग सर्व झोपली म्हणजे उचलून घेतो सर्व. आता आता खेळत आहे त्या रूम मध्ये, करून राहिली इकडून तिकडून. आता किती दिवसभर करतच राहू का मी नुसते कामच? हो नुसतं लेकरायचं सांगायचं, लेकराला सांगायचे तसं काय तुसलेच लेकरू झाले, आम्हाला लेकरूच नाही झाले. लेकर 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 असे कोणते लेकर आहे? माय लेकरात काय म्हणतात आणतो? माय पोरगा तर बिचारा एवढंच आहे, ते काय नाचून राहिलं काय बंद घरपर्यंत कचरा करत? असंच असते का संसार? हा संसार करतो संसार करतो यालेच म्हणते संसार. एक वस्तू दळाची ठेवत नाही. त्या बापाच्या घरून तर आणला नाही तुला फ्रीज. फ्रीज आणणार आहे कमसे कम घरी आहे तर कमसे कम त्याची कदर तर कर, त्याला साफसूफ तर व्यवस्थित ठेवत जा. मला नका सांगू तुम्ही माझ्या घरी फ्रीज आणला का नाही आणला माय माय बापाच्या घरून तर तुम्ही काय मला एवढे बोलून राहिले? तुम्ही कोणत्या अधिकाराने मला बोलून राहिले एवढ्या? आ फ्रीज आणला का नाही आणला तर नाही दिला माय बापाना फ्रीज, तुम्हाला काय करा लागते? आणि तुम्ही काय मला संसार संसार सांगू राहिले? मी माया परीनं लय संसार चांगला करतो, तुमच्यासारखा नाही करत. आतापर्यंत बोलत नव्हती तुम्हाला, जास्त बोलून राहिले तुम्ही ज्योतिताई. लेकरू झोपेपर्यंत सारे कचरा करते. पिंकी शाळेतून आली ते इकडेच येते आपल्या घरी. मायवाले मामाची पोरगी पण इकडे येते. आता त्याला खेळाले मनाई करणार आहे का? बबिता मावशीच्या पोरीले खेळाले मनाई करणार आहे का मी? खेळते खेळते बिचारे कुठं जाणार आहे एवढ्या उन्हात अनात? त्याच्या माया जाते वावरात, येते बिचारे इकडं. आता त्याचं खेळ करून झालं का मी उचल वाचल तर करतो, सगळं मीच करतो ना. झाडलं होतं तू ना, आता हॉलमध्ये जाऊन पाय बरं किती कचरा आहे. आ झाडलं होतं झाडलं होतं सकाळपासून मी पाहिलं तर काही वेळा झाडलं नाही तुला आणि ती आईले निसती का नाही हे करते झाडासाठी. ते बिचारी तिच्याकडून होत नाही तर निसती दहा वेळा झाडू मारते. तिच्याच भरोश्यावर पाहिजे का स्वतः तर काही करत जा? काय काय नोकरी नाही का? आई एकाही तर वेळा अंगण झाडताना दिसली नाही मी जेव्हापासून डिलिव्हरी गेली आली तेव्हापासून एका वेळा अंगण नाही झाडली. तेच बिचार सकाळी उठते, साडा टाकते, अंगण झाडते. ते काम नाही होय का सुनवायरी होय तू तर? तुले बोलायला नाही तर होतं. आ मा आईनं डोक्यावर बसून ठेवलं, तुले बोलत नाही काही नाही म्हणून होय का? मा आईले काम करायला लावतो, म्हातारे बाईले काम करते आज पुढं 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 माई काम करते.
मी ना म्हटलं नाही जी आईले, कधीच म्हणत नाही मी आईले का काम करा का काही का काही. मले बी लेकरू आहे, मले लेकरू भाऊ भाऊ करा लागते सगळे काम. दिवसभर किती उशीर होईल मग. एकटीच अगर मी करत राहिले तर घरच्या लोकांना खाले बी भेटणार नाही बरोबर. माझ्या लेकरूच मला सुधरू नाही देत. मी आईले थोडी म्हणतो आई तुम्ही सडा टाका झाडझूड करा बा म्हणून. माय जेव्हा काम होईल त्याच्यानंतर करेन मी. आई स्वतःहूनच करते, मी नाही म्हणत आईले.
अ, तुला चॅप्टर आहे ना हो, तू काय शिकून राहिली मला ते नाटक पाहत नाही का? मी आली तेव्हापासूनची पाहूनच राहिली ना तुझी नाटक. नाटक पाहिले बरोबर जाणून बुजून उशीर करते लेकराला घेऊन. ओ मा ओ मा लेकराला घेऊ घेऊ राहते म्हणजे काम करा नाही लागले पाहिजे नेट लाग्या वानाची.
मला असं वाटते ना मी जाणून बुजून करतो म्हणून. ठीक आहे मग मी चालली जातो, मी काही राहत नाही इथं. माझ्याकडून होत नाही ना, मी नेट लागी आहे ना, माझ्याकडून काम नाही होत ना, मी करत नाही ना, मी चालली जातो माझ्या आईच्या घरी. मी येत नाही आता वापस. करायला लावा आईलेच, करायला लावा, तुम्ही करा. मला काही गरज नाही एवढं मोठं करू नाही बी तुम्ही लोक मला असे नावं ठेवता, काही फायदा नाही मग तुमचा. तर पहिली गोष्ट मला काही बोलायचा अधिकारच नाही, अधिकार राहिले. आणि माय बापाचं काम काढलं तुम्ही. माय बापानं फ्रीज दिला का नाही दिला बा म्हणून जबरदस्ती आणून नाही बसवलं माय बाबाने इथं तुमच्या घरी. शिकून राहिले तर माय बापाचं नाव नाही काढायचं. तुम्ही अजून मोठ्या बापाच्या घरची माय बापाचं नाव काढायचं काही अधिकार नाही आहे तुम्हाला.
बस, तुले उठून पाहिनच येते. माय भाऊ नाही आहे ना कडक कडक राहिले. तुले उठून पाहिल्याशिवाय दुसरं काही येतेच का? माय माय बापाचा भावाचा निसता फायदा उचलता, फायदा उचलाले निसती.
मी कोणाचा फायदा घेत नाही, मला काही गरज नाही कोणाचा फायदा घ्यायचा. माय घर होय तर मी मायवाला घरासारखंच करतो. मी एवढं माय बापाच्या घरी कधी काम नाही केले, एवढे मी करतो इथं काम, तरी पण तुम्हाला कदर नाही. वरतून बोलता मला एवढ्या, काही गरज नाही, मी चालली जातो इथून. मागं बाबा बी मलेच बोलले होते, सगळे मलेच बोलते. तिकडे बी गेली तर आईच्या आणि बाबाच्या घरी, आता मी तिकडे बी नाही जात.
मला तर असाच येऊन राहिला राणी हा.
तुम्हाला काय लय एवढा हसू येऊन राहिला जी सागरजी? आई मले बोलल्या आणि तुम्ही हसून राहिले, तुम्हाला लय चांगलं वाटलं का आई मले बोलल्या तर त्या मिठासाठी?
हा पण तुम्ही दोघी जणी, तू नाही मीठ टाकलं, त्या संध्या नाही मीठ टाकलं. वा रे वा. आणि भाजी बनवून ठेवली सारी खारट खारट. बाबानं पहिली वेळेस होय हा तुझं नाव घेतलं तर बाबांनी एक शब्द म्हटलं नाही, चुपचाप खाऊन घेतली भाजी. उली उली लाव लावू पोळीसोबत. आई जर असती ना राणे, आईनं लय शिवा काढल्या असत्या. सुनबाईनं म्हणल्या बाबा चुपचाप चालली बाबा. बाबाच्या तोंडून शिवा निघूनच राहिल्या होत्या. आईनं म्हटलं का राणीनं बनवली भाजी, बाबाच्या शिवा अंदरच्या अंदर चालल्या गेल्या.
खरंच खोटं नाही राणी, आईनं अशा शिवा खाल्ल्या असत्या का नाही? हा पण ते बरं झालं का आईनं मंदातच म्हणलं का नाही राणीनं बनवली. बाबा शिवा देता देता शि- तोंडात शब्द चालले गेले बाबाचे. हा खाली मुंडकच केलं बाबानं. मला असं असं येऊन राहिलं होतं, पण मी बाबाच्या समोर हसून नाही राहिलो होतं. आई बी मला शिवा दिला असते ना मग बायकोचं नाव घेतल्याबरोबर माझ्या नवरा चुपचाप बा सासऱ्यानं सुनेले काहीच नाही म्हणलं. आणि तेच जर आईनं म्हणलं आईचं असतं तर आता आईनं तर लय शिवा खाल्ल्या असत्या.
आजी मले काय माहिती, आता संध्याताई उडता पंचीस आहे, कधी येते किचनमध्ये, कधी काय कधी काय. त्याला आवडलं तर चिप्स तोडून नेते, त्याला आवडले तर भजे बनवते आणि एकट्याच त्याच्या रूममध्ये खात बसते. आ त्या भाजीकडनं याच्याकडं काही लक्ष देत नाही. आता मला काय माहीत का ह्या असेच एखाद्या याच्यावानी अजुब्यासारखे उतरण बा आणि मीठही टाकून then म्हणून. आता मी काही चेक काही केलं नाही त्याच्यात मीठ आहे का नाही आहे बा. आता भाजीच मी न बनवली होती तर मला माहीतच होतं ना का मी अं, मीठ नाही टाकलं बा म्हणून. याय ना आले बिन भडकन मीठही टाकून दिलं आणि मला माहीतही नाही. हा सांगायला तर पाहिजे नव्हतं कमसे कम. मग त्याला काही बनवायचं असलं ना स्वतःच बनवून खाते एकट्या, कोणालाच देत नाही कोणालाच काही नाही. आपल्या रूममध्ये जाते आणि खाते. त्या दिवशी काय होय का त्यानं आलू भजे बनवले, हा न एकालाही नाही दिले, फक्त माझ्या रूममध्ये आले वहिनी खाता का म्हणे, मले खाता का. मग आता मी काय म्हणू त्याले, मलाही खाऊशा वाटत होता. आता अशा वेळेस वाटते मला खाव बा म्हणून, तर मी नाही नाही म्हणलं ना होय नाही म्हणलं. आणि मग डबल म्हणे वहिनी खाता का. मग आता खाता का म्हणल्यावर काय म्हणू मी, दे म्हणू का त्याले?
आता तुला खाता का नाही विचारून तर काय विचारण मग? हा ते पहिलेच खादाड पोट्टी आहे, तिला आवडते ती भाजीपोळी कमीच खाते पहिलीपासून. आणि हे असं असं वरचं लचक लुचक पहिलीपासूनच खाते ती. आई तिला लय वेळा बोलते, मग पूर्ण जेवत नाही ना काही नाही, ते उली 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 खाते ते. तर तुला वि- हो म्हणाले काय झालं? काय दुसऱ्या घरी राहून राहिली का तू? आपल्याच घरी एकाच घरात राहून राहिली. हो बा ताई खा तुम्ही, बनवजा थोडंसं जास्त माझ्यासाठी. असं बनवलं तर बनवत नाही का ते तुले? नाही बनवलं तर सांगायचं मले, पण ते तशी आहेच नाही संध्या. ते का नाही विचारते सर्वेले, तू हो म्हणाले काय तुझे माणूस हो म्हणायचं ना, बनवून देते ते तुले बी, ते बनवत असली तर.
काय ले त्याच्यात काय विचारच आहे, दोन चार भजे जास्तच काढले आणि दिलेस मला तर काय फरक पडते.
अगं एक वेळा आईनं लय मारलं होतं तिले. मग तिले समजलं नाही होतं तर तिने एक वेळा काय केलं होतं, तिने पराठे बनवायचे होते आलूचे, आणि मार आलू उकडले तिनं आणि ते कणिक भिजवली. आणि तिला असं वाटलं का सारेचे सारेच खाईन बा. आता मला काही जास्त आलू भजी आवडत नाही, बाबाही काही खात नाही, आणि आईन तेच ना ना हे होती श्वेता, तर श्वेतालाही माहीत नाही, श्वेताचाही उपास होता त्या दिवशी. आणि मग हिनं जास्तच भिजवलं आणि जास्तच बनवलं तर आईनं लय मारलं होतं तिले, का कोणाला विचारून बनवायचं बा, असं वाया जाते बा म्हणून. मग विचारून आता ते आलू काही जास्त वेळ टिकत नाही रे, लवकर खराब होते ते. म्हणून आईने एक वेळा मारलं होतं तिले, तेव्हापासून ते सर्वेला विचारते. तिची सवय काही बंद झाली नाही, ते खाते आता तशी. कधी नूडल्स खाते तर कधी ते पास्ता खाते, तिले वरचं वरचं आवडते खाली.
हो हो त्या दिवशी पास्ताही बनवला होता त्यानं, पास्ता गिस्ता बनवला गिनवला होता, मस्त पास्ता बनवला होता, वास मस्त येऊन राहिला होता. हा मला वाटलं दे ना मला थोडंसं कानून, पण त्यानं काही आणूनच दिलं नाही.
ते नेहमीच बनवते, ते बनवत असली का एखादी वेळेस म्हणून पाहिजे तिला तुझ्यासाठी बनवते नाही बनवत माहीतच पडते. हा मग मला सांगतो तू, मला माहित आहे ते बनवते म्हणून. तू पास्ता खातो नाही खा तिले काय माहीत.
बाप्पा पास्ता खाता म्हणजे काय दुसऱ्या ग्रहातली होय का मी? पास्ता खाता का नाही खात तिले का माहीत? काय हवा ना हे खातो मी माती, काहीही आपलं लावते. काय दुसऱ्या ग्रहातून आली का मी? काही खाणार नाही अन्न पाणी? पण थोडंसं विचाराले सांगाले का थोडंसं प्लेट भरून आणून द्याले, हे घ्या जी वहिनी खा, तुम्हाला थोडंसं खाऊन पा मा हातचं. हा हा एका वेळा नाही, स्वतःच बनवते मुकुर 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 आपल्या रूममध्ये जाऊन बचक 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 खाऊन घेते. मी इकडं वाटच पाहत राहिली त्या दिवशी पास्ता then बा आणून म्हणून. त्यानंतर बनवू द्या बरं, काहीही बनवते मी म्हणेन माझ्यासाठी बनवा म्हणेन थोडंसं. आता पाहतोच मी बनवते का ह्याकडं तोंड करते तर.
टाकलीवर नाही का दगड पडले आहे राणी, ते काय तुला हेकडं तोंड करत. निगेटिव्हिटी कमी फैलवत जात जा, पॉझिटिव्हिटी ठेवायची कोणत्याही याच्यामध्ये, नाही तर लेकरावर तसाच असर होईल त्यावाल्या. चांगली तर वाट.
जाऊ द्या, तुम्ही मलेच म्हणणार, तुम्ही का नाही मलेच म्हणणार. आईले न तुमच्या बहिणीला काही म्हणलं ना तुम्हाला लई झोमते झोमाले. मग लगेच बाकीचे घरचे लोक तुमच्या बायकोवर चोरी करून नाही राहत तरी चालते तुम्हाला. जाऊ द्या, तुम्ही तुमच्यासोबत डोकं लावणं काही फायद्यात नाही आहे, झोपू द्या मला. ए सोनम, तुम्हाला मी एक गोष्ट विचारतो, मला खरं खरं सांगा बरं तुम्ही.
हो सांगते ना, काय विचारायचं आहे मामी, बोला ना. काय सांगायचं आहे तुम्हाला, काय खरं खरं सांगू बोला ना.
शितली नाही का शितली आपलीवाली? तुम्ही आता तुमची तर ओळख झालीच आहे म्हणा, मैत्रीण होय, तुम्ही किती वेळा गेल्या तिच्या घरी. तर ते पोरगी आपल्या रोशनसोबत काही आहे का जी? आपल्या रोशनचं आणि तिचं काही आहे का असं? हां काही वाटते का तुम्हाला थोडंसं असं काही त्याचं असल्यासारखं काही?
काय सांगायचं मामीजी? अं, मामी तसं तर काही मला दिसलं नाही जी. आता कसं म, आम्ही दिवसभर सोबत नाही राहत, फक्त बसमध्येच राहतो. सकाळी जातो ना बसमध्ये तर तेव्हा बसवरच राहतो सोबत. याच्या वेळेस आणि जायच्या वेळेस. तिचं कॉलेज वेगळं आहे ना, माझं कॉलेज वेगळं आहे. ती दुसऱ्या कॉलेजमध्ये आहे, मी दुसऱ्या कॉलेजमध्ये आहे. तिचं फायनल इयर चालू आहे, माय एम एस डब्ल्यू चालू आहे. त्याच्यामुळे मग कसं आम्ही असं म्हणजे दिवसभर सोबत राहतच नाही, त्याच्यामुळे तिचं काय चालू काय नाही हे मला कसं माहीत मामी. आता त्या दिवशी तुम्ही अं, रोशनला बोलले का नाही तर तेव्हा फर्स्ट टाईम माहीत पडलं मला असं बोलले तर तुम्ही.
पा बरं सोनं, काही असन तर सांगून द्या बरं मला. हां ते तिची माय नाही का बरोबर नाही आहे बरं सोनं? तुम्हाला तुम्ही आता राहत नाही गावात, तुम्हाला माहीत नाही, तुम्ही नवीन नवीन आले इथं. तुमच्या आईले माहीत आहे तिची माय कशी आहे तर चांगली नाही आहे तिची माय नेचरले. हां ते पोरीवर आहे, पोरी बरे आहे म्हणून बरं आहे, लवकर लवकर लग्न केले त्याचे. आता हे लहानवाली आहे तर हे मला अशीच दिसते झेंडू, माझ्याच पोराच्या मागं लागते का तर काय माहीत का हे. हा शितली काय करते ना काय नाही तर बाप्पा. त्या पोट्ट्याले मी आता लक्षच ठेवतो त्या पोट्ट्याकडं. तिची माय नाही जी नेचरले बरोबर नाही आहे सोनं, चांगली बाई नाही आहे. तशा बाईसोबत आपलं कुठं जमते का जी? पोरगी गिरगी चांगली असन पण आता ते शितली कोणासोबत बोलते कोणासोबत नाही निसती, मला इथं बोलता नाही तीच त्याची.
नाही मामी, मला दिसली नाही तशी वगैरे, ते तशी स्वभावाले वगैरे चांगली आहे, पण अं, रोशनसोबत तिचं काय आहे काय नाही हे नाही माहीत मला. ठीक आहे ना, याच्यानंतर अगर दिसली तर मी सांगते ना तुम्हाला.
बाई थोडंसं लक्ष ठेवावं सोनं. आ कुठं वाया चाललं जाय. आणि पहिलेच एक वेळा मोठं त्यानं आम्हाला का नाही बा गड्ड्यात घातलं. आ आणि आता हे दुसऱ्या वेळेसही तसंच करून राहिलं का तर काही भरोसा नाही बाई मला या पोरावर बाई सोनं. आ त्याचा फोन मोबाईल चेक करजा बरं, थोडासा पाहिजा बरं मोबाईलमध्ये ह्या पोट्टीचा फोन नंबर की दिसते का तर शीतलीचा. आणि दिसला गिसला नंबर कशी काढतो का नाही या पोट्टीची मी.
मी एकदाच घेतला होता तुमच्या देखता मामी, माहीत आहे ना रोशन किती रागावला माझ्यावर.
तसं तर मोठं नालायक आहे ते पोट्ट, तसं लय नालायक आहे, लयच नालायक आहे. फोनला हात नाही लावू देत मात्र, बरोबर आहे तुमचं, लावू घेऊ देत नाही ते.
अहो चंदा, तुझी पोरगी इकडे येऊन झोपली गिपली का काय? आ ते पोरगी तिकडं लढून राहिली तिची वाली, ते स्माइली, आणि ते इकडं आहे बाई. आ दे बरं तिले रोशनीला आवाज दे बरं. आ असं दोन दोन तीन तीन घंटे सोडून मायच्या घरी चांगलं आहे का हे?
काय बोलून राहिली हो तू बबिता? माझ्या घरी कुठं झोपली आहे होती पोरगी रोशनी? ते तिच्या घरी असन बाई, तिला वेळ तरी भेटते का कामातून? आई येते बी तर पाच मिनिटं राहते, आई जातो आई जातोच करते. कुठं आहे ते? आहे तर नाही व घरी का हो? तुझ्या घरी तिथं तिच्या घरी नाही आहे का?
आ रोशनी ते घरी नाही? आम्हा ते पोरगी उठली ना व स्माइली, कमी लढून राहिली हो बाई. थांब बाई घेऊन आहे तिले, मला म्हणते जाय हो म्हणते चंदाच्या घरी ना रोशनीला घेऊन ये म्हणते बोलून, म्हणून आली बाई मी धावत धावत. येतही नाही का हो रोशनी?
नाही ना, इथंही नाही ना. कुठं गेली हो बाप्पा पोट्टी? आ त्या लहानशा लेकराला सोडून व?
हॅलो बबिता, दे बरं त्या रोशनीला फोन दे, फोन दे तिले, काढतो कशी राहते तर तिची वाली लेकराले सोडून मायच्या घरी बसली ते. अ बाई कुठं फोन देऊ मी तुले? बाई इथं आहेच नाही रोशनी, रोशनी आहेच नाही. बाई पोरगी कुठं गेली हो बापा रोशनी? आ कुठं गेली होती पोरगी? लय लढून राहिली ना वा बबिता. ये बरं घरी, ये बरं, मी त्या सूरजले फोन लावतो, ये बरं बाई पाय बरं इले. आ त्या पोरीसोबत इले नेव थोडीशी खेळाले व. आ इले का वरण भात चारव बाई घरी बनवलेला, मी पाहतो तिले कुठं गेली कुठं नाही. चंदाले पाठव, चंदाले पाठव घरी, हे पोरगी दिसून नाही राहिली रोशनी. आ अरे देवा, ये बाई घरी लवकर. आली बापा आली आली.
रोशनी म्हणते रोशनी कुठं आहे? रोशनी कुठे गेली? चाल बरं काढतो तिची वाली चांगली. असं लेकराला सोडून जात असते का इकडं तिकडं? आ, पोट्टी कशी गायबानी आहे व ये वाली, लेकरूच्या तेवढूशा लेकराला सोडून गेली ते कुठं आहे व? आली म्हणते का घरी?
माय नाही नो बाई व चंदा दिसलीच नाही ना हे रोशनी, कुठं गेली कुठं नाही बाई. आ अशी तर करत नाही व ते कधीच व, आणि कुठं गेली कुठं नाही तर बाई. आता पोरी वरण भात चारण काही झाला खाऊनच नाही राहिली ते पोरगी स्माइली खाले. ती लेकर मायचं दूध पाहिजे न आणि माये पाहिजे न बापा कुठं गेली. चाल बरं चाल बरं चाल बरं, तुले बोलावलं बाई ना घरी, चाल बरं चाल, मी त्या लेकराले काही नाही काही चालतो, पाय बरं ते कुठं आहे तर चाल. मामी चला मी पण येते बघायला कुठं आहे कुठं नाही तर. मला तर नाही वाटत की ती अशी म्हणजे मुलीला सोडून जाणार म्हणून. नाही नाही तिला काहीतरी टेन्शन वगैरे आलं असं मामी.
अहो बाई आता टेन्शन घरात तर सर्व चांगलं आहे हो बाई तिच्या. आ सासूचं आणि सुनेचं भांडण गिंडण तर होत नाही हो बाई. नवराही कामाला गेला तिचा आणि काय होईन हो तिले कशाचं टेन्शन राहील हो बाई.
पण मग गेली कुठं व ते वा गेली कुठं? चाल बरं चाल बरं पाहू कुठं आहे तर चाल बरं.
दिसली का व? आ रोशनी दिसली का हो निर्मला बाई व? नाही ना ओ नाही ना, तिची माय का नाही त्या पार्लरवालीच्या घरी गेली चंदा, आणि तिच्या मैत्रीण आहे का नाही त्या तिकडल्या, आ तर तिकडं गेली बाई तिच्या घरी गेली विचाराले. आली असन बाई बसली असन एखादी तर नाही व लेकराला सोडून जात गीत नाही होते पोट्टी. आणि कुठं गेली कुठं नाही काऊन हो? दिसूनच राहिली नाही बिचारे. आ फोन आहे बी तिचा वाला उचलून नाही राहिली ना ते फोन.
आपण बयाड आहे का हो हे पोरगी रोशनी?
आ कायचा राग आला होती एवढा? काही भांडण गिंडण झालं का? काही भांडण गिंडण झालं तू आणि तिचं रोशनीचं? म्हणून गिनून तर नाही गेली असं नाही तर रागात मग हो व? आणि लेकराला टाकून असं जात असते का बिचारे? नाही हो बिचारे, माय ना असं जीव गाय भरून राहिलं व, अंगाचं माय थरथर थरथर होऊन राहिलं बिचारे. कुठं गेली न कुठं नाही, एवढा वेळ कुठंच राहत नाही व ती वाली रोशनी बिचारे. आ कुठं गेली न कुठं नाही. नाही सूरजले फोन लावतो बाई मी. थांब थांब, चंदा येऊन राहिली तिकडून. चंदा चंदाले विचारतो भेटली गिटली असन तिले तर.
काव्याचे बाबा लवकर घरी या तुम्ही, लवकर या. आहे आपली बाई सापडून नाही राहिली रोशनी. आ सर्व गावात फिरलो बाई ना मी, तिच्या मैत्रिणीच्या घरी की सगळे इकडे गेलो जे ते भेटलीच नाही पोरगी. कुठं गेली न कुठं कुठं नाही. नाही पोरगी लय लढून राहिली जिथे स्माइली लय लढून राहिली. हो हो या या लवकर घरी या, रोशनले बोलवा.
म्हणजे यायला नाही दिसली बाई. अन कुठं माहीत घेत गेलती का तू तू त्या पोरीच्या घरी, तिच्या मैत्रिणीच्या घरी गेलती का चंदा?
सर्वेच इकडे गेली ना बाई व आता सगळ्याच्याच घरी गेली, कुठंच नाही आहे बाई पोरगी. कुठं तर दिसली असती ना, घरी असती तर. पो- पोटी फोनही नाही उचलून राहिली हो. माई असं दांदर दांदर होऊन राहिलं हो अंता. पोटी फोन काऊन नाही उचलून राहिली? कुठं आहे कुठं नाही.
हा आई बोलवा.
अरे बाबू घरी ये मा लवकर बाबू, सूरज घरी ये. हे पोटी रोशनी नाही का हाय नाही बाई बाबू घरी घरी नाही, कुठं गेली कुठं नाही, फोन नाही उचलून राहिलं, फोन नाही लय वेच लावून राहिलं बाबू. घरी ये घरी ये घरी ये. ते वाला त्या स्माइलीचं नाही का ते पोटी लढू लढू परेशान झाली. लवकर ये मा घरी ये.
आई बोलतो का आई तू भयाड्यासारखी मी कामावर आहे ना, आपलंच लावतं. मजाक नको करू माझ्यासोबत. असं मध्ये गावातच माझ्या घरी गेली असं.
डुकरी अशा गोष्टी मी मजा की करणार आहे का? तिची माय आहे, यांचा मामी आहे, तिची वाली मामी बी आहे. ते क- हे आपली दया सगळं पाहून राहिलं. आम्ही बंद गाव पाय फिरलो पाप. आणि तू म्हणून राहिला मजा कशी मजा करणार आहे का? तुला आजपर्यंत फोन केले का? तुला म्हणून राहिली मी घरी ये म्हणून, लवकर घरी ये. अरे बाबू सर्व गाव ढूंढून काढलं, तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली तिची माय, त्या पार्लर वालीच्या घरी गेली. आ अरे बबिताच्या घरी आहे ते पोरगी लहानशी कशी तरी समजव समजव करून ते झोपून राहिलं. आ तिच्या घरी तेव्हा याचा पायना करून साडीचा देवा. आणि तुला वाटते का मी मजाक करून राहिली? मजाक नाही करून राहिली खरंच का नाही. रोशनी दिसून नाही राहिली, लवकर घरी ये रे. अय डुकऱ्या ये रे. आणि त्या बापाले फोन लाव लाव बरं. ते पोटी फोनही उचलून नाही राहिली, फोन चालू दाखवून राहिला तिचा रोशनीचा. फोन लाव तिले.
हे चिपऱ्यावानाची बाहेर तोंडी कशी आहे रे? फोन काऊन नाही उचलून राहिली रे ते? बरं आलो आलो, मी घरी आलो, घरी आलो, टेन्शन नको घेऊ, आलो आलो. क- क- काऊन आहे, काही झालं होतं का घरी? घरी भांडण गिंडण झालं होतं का? ते आणि तिचं काही झालं होतं का?
अरे बाबू, भांडणं नाही झाले आणि काही नाही झाले रे. तिच्या हातात जे काम लागलं ते करते, माझ्या हातात जे काम लागलं तर मी करतो. आ आता काय सांगू तुला, काहीच नाही झालं. हे पोटी गेलीस काऊन, कुठं गेली सांगू नाही, नाही गेली. ये बर तू बाबू घरी ये, लवकर ये घरी.
बरं बरं, आलो आलो आई, बाबाला फोन करतो, आलो आलो.
तू म्हणतो तुझ्यासोबतही भांडण नाही झालं तिचं. आ तुम्ही दोघी चांगल्याच आहे म्हणता आणि मग कशी काय गेली व ये व घर सोडून? हो काय पागल गिगल तर नसं नसं ते ज्योतीन गीतीन काही म्हणलं गिनलं का? तू म्हणे ना त्या दिवशी माझ्या घरी बसून होती आ तर फोन गिन आलता आणि तिचा वाला काहीतरी झालं, काहीतरी झालं. अजून एखादी तू इकडं तिकडं गेली असन, झालं असन त्याचं तर, म्हणून तर नसन गेली नाही तर ते.
अमाय, मला तर त्याचं भांडण गिंडण काही दिसलं नाही हो बाप्पा. आ माहित तर पडलं असतं ना, घरात आवाज तर झाला असता हो. हा बरोबर आहे. मग आणि नाही का हिच्या घरी गेलती बाई मी, कौसुबाईच्या घरी. आ हम्म, तिच्या पोराले तेल लावाले तर लेकराले घेऊन गेली गेली होती तवा काय माहित काय बाप्पा यायचं झालं का नाही झालं तर तवांपासूनच गायब आहे ते. चाल बरं हो घरी, चाल बरं चंदा, मी विचारतो पोरीले माया.
आई पोरगी कुठं गेली असन बाई हे पोटी? रागातमात काही करावं नाही व या पोरीनं व. लहानसं लेकरू आहे बाई इले व. रागातमात काही केलं गेलं तर व रोशनी व.
काही नको विचार करू बरं तू, चाल बरं, काही विचार करायला चाल. चाल ही ज्योतीला विचारू आणि अं, गाड्या घेऊन पोट्ट्याले पाठवू इकडं तिकडं, येऊन राहिला तो सूर. चाल बरं, माय पोरग घरीच आहे, त्याला पाठवतो. चाल बरं चाल, रडू नको, रडल्यानं काही होत नाही. पण त्या लेकराचं व लहानसं, मी जाऊ का जी बाई? आ बबिताबाईच्या घरी जाऊ का? त्या लेकराला पाहतो जी थोडंसं, माई पोरगी आहे तिथंच.
काय हो बाई, थोडस देव बाई लक्ष व. जाय मा, ते पोटी कावा करून राहिली व, जाय मा थोडशी.